नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. वन्य प्राण्यांची बेकायदेशीररित्या शिकार करणे, तस्करी करणे, विक्री करणे हे भारतीय वन अधिनियम 1927चे कलमनुसार गुन्हा असून सदर गुन्ह्यासाठी किमान 3 ते 7 वर्षे तुरुंगवास आणि 10,000 ते 25,000पर्यंत दंड होऊ शकतो. अशाच एका बेकायदेशीररित्या वन्य प्राण्याचे शिंग विक्री करण्यासाठी आलेल्या इसमांवर पेल्हार पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. दिनांक 12/3/2024 रोजी ॲपल इंडस्ट्रीज, पेल्हार, नालासोपारा पूर्व येथे वन्य प्राणी सांबारचे शिंग विक्रीकरता येणार असल्याची गुप्त बातमी पेल्हार पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकास मिळाली. वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलिसांनी सापळा रचून काळवीट या वन्य प्राण्याचे शिंग विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्रीसाठी आलेले दोन इसम श्री मोहम्मद इम्रान फरियाद अली शहा, वय वर्षे 42 व अशोक विरजीभाई पटेल, वय वर्षे 58, राहणार वसई यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी दोन पंचासमक्ष झडती घेतली असता रिक्षा क्रमांक MH 48 X 3471 यामध्ये काळवीट या वन्य प्राण्याचे रुपये 50 लाख किमतीचे एक शिंग मिळाले व त्यांच्या ताब्यात असलेली रिक्षा व दोन मोबाईल फोन असा एकूण 51,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास करताना श्री मोहम्मद इम्रान फरियाद अली यांच्याकडे 10 लाख रुपये किमतीचे आणखी एक शिंग जप्त करण्यात आले. सदर शिंग नक्की कोणत्या प्राण्याचे आहे याबाबत खात्री करण्यासाठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, बोरिवली पूर्व येथील वैद्यकीय पशुचिकित्सक यांच्याकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले असता सदरचे शिंग हे सांबार या प्राण्याचे असल्याबाबतचा लेखी अभिप्राय वैद्यकीय अधिकारी पशुचिकित्सक यांच्याकडून प्राप्त झाल्यावर आरोपितांवर पेल्हार पोलीस ठाणे येथे भारतीय वन अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, श्री श्रीकांत पाठक, अप्पर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, श्री सुहास बावचे, पोलीस उप आयुक्त, परिमंडळ 3 विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री कुमार गौरव धारवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, पेल्हार पोलीस ठाणे व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहपोलीस निरीक्षक सोपान पाटील, तुकाराम भोपळे, योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, पोलीस अंमलदार वाल्मिक पाटील, मिथुन मोहिते, संजय मासळ, रवी वानखेडे, किरण आव्हाड, निखिल मंडलिक, राहुल करपे, दिलदार शेख, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील, पेल्हार पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या ताज्या बातम्या मिळवण्यासाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.